या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
श्री गणेशोत्सवात अनेक जण सार्वजनिक मंडळाच्या माध्यमातून श्री गणेशाची प्रतिष्ठापना करतात. या निमित्ताने अनेक लहान थोर मंडळी एकत्रही येतात आणि हा उत्सव उत्साहाने आनंदाने साजरा करतात आणि यासाठीच खरे तर गणेशोत्सवाची सुरुवात आपल्या पूर्वाचार्यांनी केली. हाच धागा पकडत शहरातील खाटीक समाज बांधवांच्या विजय मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गणेशोत्सवात रक्तदान शिबिर भरवून खऱ्या अर्थाने हा उत्सव सार्थकी ठरवला आहे. सार्वजनिक उत्सवाच्या नावाखाली अनेक ठिकाणी जुगार, ध्वनी प्रदूषण, चित्रविचित्र नृत्य, मिरवणुकीवेळी मद्यप्राशन करून महिला नृत्यांगणांचे बाप्पासमोर अश्लील नृत्य, डीजेचा कर्णकर्कश आवाज असले प्रकार बघावयास मिळत आहे. मात्र गणेशोत्सवाचा खरा हेतू सध्या मागे पडत आहे. त्यातही काही गणेश मंडळे आजही अपवाद ठरत आहे. त्यातीलच एक म्हणजे जुन्या नगरपालिका कॉर्नरजवळ असलेल्या विजय मित्र मंडळाच्या गणेशोत्सवात युवकांनी एकत्रित येत या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करून सामाजिक उपक्रम राबविला आहे. यात अनेकांनी स्वइच्छेने रक्तदान सारख्या पवित्र कार्यात आपला सहभाग नोंदविला. त्यांच्या या उपक्रमास नगराध्यक्ष किरण डकळे यांनी सदिच्छा भेट देत या उपक्रमाचे कौतुक केले. सदरील उपक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे कार्यकर्ते विशेष परिश्रम घेत आहेत. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
विजय मित्र मंडळ आयोजित आज जो काही रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम आयोजित केला, प्रत्येकाने देशासाठी समाजासाठी काहीतरी करायचं ही सद्भावना ठेवून आज या मित्रमंडळाने आपल्या समाजातील लोकांना किंवा कुठल्या तरी गरजू लोकांना रक्त हे आपण देऊ शकतो की ज्याच्यामुळे कुठल्या प्रकारचा त्रास नाही, तर समाजासाठी काहीतरी देणं होतं, तो उद्देश ठेवून आज जो काही अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व जे काही त्यांच्या टीमनी उपक्रम घेतला त्या उपक्रमाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा यशोग्राफ असाच पुढे जावो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मित्रांकडून जो आम्ही उपक्रम घेतलेला आहे रक्तदान शिबिराचा, म्हणजे बराचपैकी असा प्रतिसाद मिळालेला आहे.
जो आम्ही उपक्रम घेतले,
ते आपल्या समाजासाठी किंवा लोकांच्या यांच्यासाठी हितासाठी काम येऊ शकतं.
आज आपण इथं सर्व जमलेले पदाधिकारी, विजय मित्र मंडळाचे सदस्य यांच्यातर्फे आपण आज जो रक्तदान शिबिर हे आयोजित केलं आहे. आपण सर्व रक्त सर्व प्रकारे दान करू शकतोय, पण एकच दान आज श्रेष्ठ दान आहे, जे रक्तदान. ते नेहमीप्रमाणे हा उपक्रम आमचे मित्रमंडळ व आमचं सर्व सहकार्य मिळून हा पुढेही असंच चालू राहणार आहे, हीच आम्ही दावे.
विजय मित्र मंडळ प्रणित, सद्गुरू मित्र मंडळ प्रणित यावर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी दरवेळेसप्रमाणे आम्ही काही काही वेगवेगळे उपक्रम आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने राबवत असतो. तरी सर्व मंडळांनी असे उपक्रम राबवावे हीच श्रींच्या चरणी प्रार्थना आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.